नमस्कार, मी गौरी वायकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 3 ऑक्टोबर. पाहुयात टॉप 10 घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. प्रत्येक पक्षात बेरजेचे गणित करण्यासाठी सर्व पक्षांचे अथक प्रयत्न सुरू आहेत. त्यातच अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांची कन्या गीता गवळी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. दक्षिण मुंबईत अरुण गवळींना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत करण्यासाठी ठाकरे गटाची ही रणनीती असल्याची चर्चा आहे. याआधी गीता गवळी यांनी भाजपला पाठिंबा दिला होता आणि आता गीता गवळी या ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती मिळाल्याने त्या ठाकरे गटात प्रवेश करणार की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. निवडणुकीचा धुरळा लवकरच उडणार असल्याने आतापासूनच सर्व पक्षीयांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवन येथे पत्रकार परिषद घेत आपल्या गटाचं नवं मशाल गीत प्रसिद्ध केलंय. संगीतकार राहुल रानडे यांच्याकडून ते गीत संगीतबद्ध करण्यात आले आहे. असुरांचा संहार कराया मशाल हाती दे, जगदंबेच्या चरणी ठाकरे गटाचं हे नवगीत प्रसिद्ध करण्यात आलं आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात शड्डू ठोकल्याचं पाहायला मिळत आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. महायुतीतील शिवसेना आणि भाजपकडून उमेदवारी मिळण्यासाठी सदावर्ते यांनी पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली आहे. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन हा सध्या चर्चेचा विषय बनलाय. अंतिम सामना लवकरच येत असल्याने स्पर्धकांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. बिग बॉस मधील सदस्यांना महाराष्ट्रातील जनताच नव्हे तर राजकारणातील नेते मंडळी देखील सपोर्ट करताना पाहायला मिळतात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील लाडक्या सदस्याला पाठिंबा देत बिग बॉसची ट्रॉफी ही बारामतीतच आली पाहिजे असं म्हणत जनतेला सूरज चव्हाणसाठी वोट करण्याचे आवाहन दिले. हर्षवर्धन पाटील यांनी आजच शरद पवारांची भेट घेतली असून त्यांच्या लेकीने स्टेटसवर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह ठेवल्याचे दिसून आलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या पक्षात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार की काय अशी शक्यता वर्तवली जाते. महिला T20 विश्वचषकाला आजपासूनच सुरुवात झाली आहे. UAE मध्ये 17 दिवसात 10 संघांमध्ये 23 सामने खेळवले जातील. टीम इंडिया आणि पाकिस्तान हा एक ग्रुपमध्ये असणार आहे. तर ह्या स्पर्धेचा अंतिम सामना 20 ऑक्टोबर रोजी दुबई येथे होणार असून भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना 6 ऑक्टोबर रोजी दुबई येथे होणार आहे.
आजपासूनच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली असून सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत आहे. याचप्रमाणे अंबे मातेच्या आगमनासाठी 9 दिवसांच्या या सणाला सुरुवात झाली आहे. देवीच्या घटस्थापनेने जगदंबेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेलाय. महाराष्ट्रात पुढील काही दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी राजकीय पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. सत्ताधारी पक्षांकडून संभाव्य जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला असून भाजपकडे 150 ते 160 जागा तर शिंदेच्या सेनेला 80 ते 85 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादीला 40 ते 45 जागांमध्ये समाधान मानावे लागेल याची शक्यता वर्तवली जाते. अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्यासोबत पवित्र रिश्ता बनवणारी अंकिता लोखंडे सध्या चर्चेत आली आहे. अंकिता लोखंडे सध्या लाफ्टर शेफ शो मध्ये दिसत आहे. आता अंकिता लोखंडे प्रेग्नंट असल्याने चर्चेला अधिक उधाण आले. अभिनेत्री लवकरच गुड न्यूज देणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसते. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात क्रिकेट किंगडम अकादमी आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम व क्रीडा संकुलनाच्या उद्घाटनासाठी भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा हा उपस्थित झाला होता. त्यावेळी त्याने मराठीमध्ये खणखणीत भाषण केल्याने सर्वांचीच मनं त्याने जिंकून घेतली.